गेल्या काही वर्षात शरद पवारांच्या नंतर त्यांचा राजकीय वारसा कोण चालवणार याबाबतच्या चर्चा रंगायच्या. अजित पवारांचं नाव यायचं. पण आता दादांच्या अकाली जाण्याने आता दादांचा राजकीय वारसा कोण चालवणार हा प्रश्न विचारण्याची वेळ आली. दादांच्या चितेची धग शांत होत नाही तोवर माध्यमांमध्ये उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष कोण होणार हे प्रश्न सुरू झाले. त्यातल्या एका प्रश्नाचं उत्तर मिळाले. उपमुख्यमंत्री म्हणून आज संध्याकाळी पाच वाजता सुनेत्रा पवार शपथ घेणार आहेत. दुपारी दोन वाजता विधिमंडळ नेत्या म्हणून त्यांची निवड केली जाईल. काल रात्री उशिरा त्या मुंबईला रवाना झाल्या. या निमित्ताने राज्याला पहिल्या महिला उपमुख्यमंत्री लाभणार आहेत. पण कालच्या दिवसभरात नेमकं काय झालं? सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री झाल्याने Sharad Pawar गटाचं काय? या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. दादांच्या अंत्यसंस्कारानंतर त्यांच्या घरी पवार कुटुंबीय परतलं. राष्ट्रवादी दादा गटाच्या काही वरिष्ठ नेत्यांमध्ये उपमुख्यमंत्री पदाबाबत चर्चा झाली, कारण सरकारमधलं पद रिक्त ठेवणं योग्य नव्हतं. नेत्यांच्या चर्चेनंतर पवार कुटुंबातच उपमुख्यमंत्री जायला पाहिजे यावर एकमत झालं आणि प्रामुख्याने सुनेत्रा पवार हे नाव पुढे आलं. या संबंधित माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनाही देण्यात आली. त्यासंबंधित उद्या म्हणजे काल बोलू असं मुख्यमंत्री म्हणाले. काल सकाळी अस्थि विसर्जनासाठी सुनेत्रा पवार, जय आणि पार्थ पवार सोनगावच्या कर्णा नदीच्या संगमावर जाऊन आले. यानंतर जेव्हा ते घरी परत आले तेव्हा राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांनी सुनेत्रा पवार यांची भेट घेऊन उपमुख्यमंत्री पद त्यांनी स्वीकारण्याबाबत प्रस्ताव ठेवला. अजित पवारांकडे पक्षाची जबाबदारी सुद्धा होती. या सगळ्या गोष्टी होत्या. सुनेत्रा यांचं मत घेण्यासाठी नरेश अरोरा, जे दादांचे राजकीय सल्लागार आहेत, त्यांनी सुनेत्रा पवार यांचा होकार घेऊन मुंबईच्या दिशेने निघाले. त्यानंतर छगन भुजबळ यांनी सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री होणार असल्याची माहिती दिली. प्रफुल्ल पटेल यांचाही सूर काहीसा तसाच होता. शेवटी संध्याकाळी फडणवीस यांनी हा संपूर्ण अधिकार पवार कुटुंबाचा आणि राष्ट्रवादी पक्षाचा आहे असं सांगितलं. रात्री बातमीवर शिक्कामोर्तब झाला की सुनेत्रा पवार उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार, त्या उपमुख्यमंत्री पद घेणार याची चर्चा पवार कुटुंब Sharad Pawar यांच्यासोबत झाली आहे का याची स्पष्टपणे माहिती समोर आलेली नाही. उपमुख्यमंत्री पदासोबत अर्थ खातंही अजितदादांकडे होतं. सध्याची परिस्थिती लक्षात घेता येणारा अर्थसंकल्प फडणवीसच सादर करण्याची दाट शक्यता आहे. या सगळ्यामध्ये मोठ्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं नाही, ते म्हणजे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? याबाबत तरी दादा गटाचे प्रफुल्ल पटेल कार्यकारी अध्यक्ष म्हणून काम पाहतील. जेव्हा पक्षाचा अध्यक्ष निवडला जाईल तेव्हाच विलिनीकरणाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. दरम्यान Sharad Pawar गटाचे नेते दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित यावी ही दादांची इच्छा असल्याचं सांगतायत. या सगळ्यामध्ये पवार कुटुंबियांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरते. जर सुनेत्रा पवार या अध्यक्ष झाल्या तर विलिनीकरण केलं जाईल का?
याबाबत Sharad Pawar आणि एकूणच पवार कुटुंबियांची भूमिका काय असेल याची उत्तरं सध्या तरी मिळालेली नाही. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि Acharya Media ला सबस्क्राईब करा.